नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी आलो होतो चिपळूणला आणि आज आहे अक्षय तृतीया. आजचा दिवस खरंच खूप खास आहे. खरं तर साडेतीन शुभ मुहूर्तापैकी आजचा एक दिवस श्री भगवान परशुरामाचा आज जन्मदिवस. भृगुकुळात जन्म घेतला म्हणून परशुरामांना भार्गवरामही असं म्हटलं जातं. परशु या शस्त्राने दुष्टांचे निर्दालन केले म्हणून यांना परशुरामही म्हटलं जातं. आज आपण चिपळूणमध्ये असलेल्या भगवान परशुरामांच्या मंदिरात आलो आहोत आणि आज आपण इथे दर्शन घेणार आहोत आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील दर्शन घडवणार आहोत. तर मंडळी, आज आपण थोडं संध्याकाळच्या वेळेला आलो आहोत आणि आता मस्तपैकी शांत वातावरण आहे. बरेच असे भक्तभाविक हळूहळू ये एवाक चावाक आहे मंदिरामध्ये. चला आता आपण मंदिराच्या दिशेने जातोय. खरं तर आपण इथून असं वरून फिरून आलो. चला नमस्कार.
हा नमस्कार, चला.
चला दर्शनाला जात आहे.
हो, दर्शनाला चला.
कसं नाव आपलं?
रमेश विश्राम टेरवकर, रामपूर.
रामपूर.
हां हो, खास खास एकदम.
रामपूरहून खास दर्शनाला आलात? अरे वा.
आम्ही नेहमी येतो एकादशीला.
आता इकडे काहीतरी सप्ताह पण असतो ना?
हो, सप्ताह पण असतो.
बरोबर
ती इथून पंढरपूरवरचे महाराज असतात, आळंदीवरचे, पंढरपूर, आळंदी, परत
बरोबर बरोबर. भजन कीर्तन चालू असतं सात दिवस.
भजन कीर्तन नेहमी नेहमी सात दिवस एकदम.
बरोबर. चला, काकड आरती चालू असते.
काकड आरती चालू असते, भजन कीर्तन, प्रवचन हे सर्व असतं.
चला चला काकांसोबत आपण पण आता दर्शन घेऊया.
हो, दर्शन.
चला बघा समोरच तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल की नाही माहीत नाही, पण समोर बघा चिपळूण नगरी <laughs> आणि इकडे उंचावर महेंद्रगिरी पर्वतावर भगवान परशुरामांचं वास्तव्य होतं.
हां, होय होय. हो, महेंद्र.
चला चला मंडळी, पाठी ज्या काकी होतं त्यांनी सांगितलं इथे महाशिवरात्रीला जत्रा असते. <clears throat> काल संध्याकाळी श्री परशुरामांचा जन्मदिवस साजरा केला गेला इकडे याच ठिकाणी आणि भजन कीर्तन आरत्या वगैरे सुरूच असतात. आज आहे अक्षय तृतीया, तर आपण आज दर्शनाला आलोय. असो चला आपण मंदिराच्या समोरच्या बाजूने एंटर करणार आहोत. बघा हे मंदिर इथे आणि हा मंदिराचा असा आजूबाजूचा परिसर. इथे काही जुन्या पद्धतीचं बांधकाम पाहायला मिळतं, जसं पूर्वीचे राजवाडे वगैरे होते. हे बघा इकडून देखील प्रवेशद्वार आहे. चला मंडळी, आता पण आहे ना इथून आतमध्ये जातोय. पुढून पण असा समोरून मंदिराच्या जाता येत असावं. आपण ह्या दरवाजाने जाऊया.
मी हरिभक्तपरायण अभय महाराज सहस्रबुद्धे, विश्वस्त भगवान श्री परशुराम देवस्थान. या देवस्थानच्या संपूर्ण महात्म्यामध्ये भगवान परशुरामाने हे वास्तव्यासाठी आपलं ठिकाण निवडलेलं आहे. एकवीस वेळा निक्षत्रिय पृथ्वी केल्यानंतर संपूर्ण पृथ्वी ही कश्यप ऋषींना दान केली आणि त्या दान केलेल्या पृथ्वीवर राहायचं नाही म्हणून या ठिकाणी सह्याद्रीवरती येऊन त्यांनी समुद्राकडे भूमी मागितली आणि ती भूमी मागितल्यानंतर आपल्याला राहण्यासाठी म्हणून भूमी मागत असताना एक बाण सोडला आणि ते बाण सोडल्यानंतर चारशे कोस लांबीची आणि चौदा कोस ला रुंदीची अशी कोकण भूमी निर्माण केली आणि या महेंद्रगिरीवरती आपलं राहण्यासाठी स्थान निवडलं. ह्या स्थानामध्ये त्यांनी वास्तव्य केलेलं आहे, कारण ते चिरंजीव आहेत. त्यांनी काळावरती आणि कामावरती विजय मिळवला म्हणून इथे जी मूर्ती आहे ती ती मध्ये परशुराम आहेत, एका बाजूला काळ आणि एका बाजूला काम, अशा तऱ्हेची त्यांचे हे त्रिमूर्ती या ठिकाणी आहे. ब्रह्मेंद्र स्वामी या महान विभूतीने, ते जे पेशव्यांचे गुरु होते, कान्होजी आंग्रे आग्रे आंग्र्यांचे गुरु होते, त्यांनी या ठिकाणी जीर्णोद्धार केला आणि या स्थानाचं महात्म्य चांगल्या तऱ्हेनं वाढवलं. आज अनेक वर्ष या ठिकाणी ही भूमी एक तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे.
ज्येष्ठांसाठी खुर्च्यांची पण सोय आहे.
या स्थानामध्ये भगवान परशुराम वास्तव्य करत असतात अशा तऱ्हेचा आख्यायिका आहे आणि तशा तऱ्हेचा साक्षात्कार या अगोदर अनेक जणांना झालेला आहे.
व्याख्या केली जाते, बसून केलं ते प्रवचन आणि उभं राहून करतात ते कीर्तन व्याख्यान, तर तसंही काही नाहीये. तर आजच्या विषयाकडे जात असताना मगाशीच मी म्हटलं की भारताच्या पारतंत्र्याचाही अभ्यास करणं आपण गरजेचं आहे. आत्ताच्या वर्तमानामध्ये भारताबद्दल जगाकडनं ज्या अपेक्षा आहेत, किंबहुना हजारो वर्षापूर्वी जगामध्ये विश्वगुरू म्हणून ज्या स्थानावरती आपण स्थानापन्न होतो, जगातल्या जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्का भूभागावरती भारतीय संस्कृतीची छाप आजही आपल्याला बघायला मिळते. अशा भारताची केविलवाणी अवस्था गेल्या हजार वर्षामध्ये झालेली होती. त्याची कारणं, त्याची मीमांसा हा एक वेगळा विषय असला तरी त्याला काही स्पर्श करणं गरजेचं आहे. विचार करतो तेव्हा आमचे प्रत्येक देव हे शस्त्रधारी आहे, कारण बळी तो कान पिळी असं आपण लहानपणापासून शिकत आलोय. जो बलशाली असतो तोच या संपूर्ण जगाच्या व्यवहारामध्ये टिकतो आणि ज्याला श्रीमंत योगी म्हटलं जातं, खरोखरच श्रीमंत असून योग्यासारखं आयुष्य जगलेला हा राजा, त्यांच्या चरित्रात मी डोकवत नाही, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कारण तो आजचा आपला विषय नाहीये, पण त्यांचं स्मरण केल्याशिवाय आपल्याला आज पुढे जाता येत नाही. हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा इतकं स्पष्टपणे सांगितलेलं होतं. आणि हे राज्य उभं करण्यासाठी त्यांनी जी शपथ घेतली ती कुठे चौकात घेतलेली नव्हती, गांधी चौकात घेतलेली नव्हती, बहादूरशेख नाक्यात घेतलेली नव्हती, तर ती त्यांनी रायरेश्वराच्या पिंडीवरती आपलं रक्त सांडून घेतलेली होती. त्यामुळे तिथे हे स्वराज्य हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा हे स्पष्टपणे अधोरेखित आहे.
मंडळी, मी श्री भगवान परशुरामांचं दर्शन घेण्यासाठी थोडंसं सायंकाळीच आलो आहे आणि आता बघा प्रवचनामध्ये बसलो होतो. अशा चांगल्या माणसांच्या सानिध्यात किंवा असंच कुठे चांगलं प्रवचन, कीर्तन, भजन असतं त्या ठिकाणी आपण बसतो, त्यावेळी वेळ कसा निघून जातो हे कळत नाही. जवळजवळ पाऊण तास मी इथे बसलो. नक्कीच, अ, छान वाटतं जेव्हा अशा कुठल्या कार्यक्रमांमध्ये किंवा अशा काही गोष्टींमध्ये आपण सहभाग घेतो. चला, फायनली दर्शन झालं आहे आणि प्रवचनामधून आता आपण बाहेर आलो आहे आणि याच्या घरच्या दिशेने मार्गस्थ आहोत. आज संध्याकाळी इथे येण्याचं कारण एवढंच होतं, आज आपण सकाळी एका लग्नाला गेलो होतो. तेथे लग्न अटेंड केल्याच्या नंतर मग दुपारी थोडं ये येईपर्यंत दुपार झाली आणि मग दुपारनंतर घरातून निघालो आणि थेट येऊन पोचलो ते चिपळूण या ठिकाणी. चला, फायनली दर्शन झाले देवाचं आणि आता घरच्या दिशेने आहोत. बरं, प्रवचनाबद्दल मी थोडंसं सांगेन. जे कोणी सत्पुरुष होतोय, सद्गृहस्थ होते, त्याने नक्कीच एवढं सुंदर प्रवचन किंवा एक सगळ्या बसलेल्या लोकांना मार्गदर्शन केलं. देशभक्तीपर म्हणतात ना, त्यांनी मार्गदर्शन केलं. देशभक्ती किंवा राष्ट्रभक्ती कशी असावी त्याबद्दल थोडं मार्गदर्शन केलं. बसून खूप ऐकण्यास खूप भारी वाटलं. असो, चला, भगवान परशुरामांचं दर्शन घेऊन आता घरी निघतोय. आजचा दिवस खरं तर मार्गी लागला असं म्हणेन. मनाला कुठेतरी एक वेगळी शांतता मिळाली. अशा ठिकाणाला भेट देऊन आहे ना, नक्कीच एक स्पिरिच्युअल एनर्जीचा एक्सपिरियन्स आपल्याला मिळतो. आणि त्यातल्या त्यात हे जे ठिकाण आहे ते खूप शांत आणि म्हणतात ना देवाचं ठिकाण आहे, त्याच्यामुळे नक्कीच एक वेगळी अनुभूती आपल्याला येते. मंडळी, खरं तर दर्शन झाल्याच्या नंतर थोडंसं तुम्हाला पुढे एक पॉईंट आहे, सनसेट पॉईंट, तिथून तुम्हाला सूर्यास्त दाखवायचं होतं. थोडंसं चिपळूण नगरीचा आजूबाजूचा परिसर वरून तुम्हाला कसा दिसतो ते दाखवायचं होतं. पण थोडंसं प्रवचनामध्ये कधी वेळ निघून गेला काहीच कळलं नाही. असो, सूर्यास्त झालेला आहे बहुधा. चला आता घरच्या दिशेने निघूया. थोडीशी धाप लागली आहे, उभ्या चढाच्या पायऱ्या होत्या. मंडळी, घरच्या दिशेने निघालो होतो. श्री क्षेत्र परशुराम येथे भेट दिली आणि मग म्हटलं की घरच्या दिशेने जातोय तर वाटेमध्ये भूक लागली होती. म्हटलं एका ठिकाणी आता आपण घरी जाता जाता बघा तिथून आपण निघालो आणि इथे मस्तपैकी असं वडापावचा सुगंध आलाय, तर आपण इथे वडापाव खायला आलो. आणि असं कळलं की हे दादा आहेत, त्यांनी सांगितलं की आजच या दुकानाची सुरुवात झाली, आज अक्षय तृतीया आहे आणि आजचा पहिला दिवस आहे. आणि मला पण इथे थांबावंसं वाटलं. बघा, याला निव्वळ योगायोग म्हणतात. नमस्कार आई, काय नाव तुमचं?
गुरव, प्रतिमा गुरव.
अच्छा अच्छा, आजच सुरुवात केलीत?
आत्ताच होय.
अरे वा. चला, श्री भगवान परशुरामाचा आज जन्मदिवस आहे, अक्षय तृतीया आहे. साडेतीन शुभ मुहूर्तापैकी आजचा एक दिवस आणि त्याच दिवशी चांगलं एकदम मस्तपैकी वडापावची गाडीची सुरुवात. अरे वा, भगवान परशुरामाचा आशीर्वाद राहील तुमच्यावरती. अरे वा, चला मला एक वडापाव द्या. नमस्कार, काय नाव तुझं? आणि तुझं? अरे वा, चला.
थोडीशी भूक लागली होती, म्हटलं वडापाव खाऊन जाऊया आणि कळलं की आजच त्यांनी ओपन केलंय. सो
हो दिले.
हा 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 एकदम गरम गरम वडापाव. चला, पै-, पहिला गिऱ्हाईक मीच आहे की काय?
खुर्ची देताना हो नाही गेले.
गेले ना?
पाच पाच नेली त्यांनी.
बर,
आणि एक सहा गेले, सातवा तुम्ही.
अरे वा, चला.
पाच नुसते पाव गेले आधी आणि वडा गेले, नंतर वडे गेले.
आई आई किती आहे?
वडापाव ते शिल्लक दे. किती दिली नाही?
हम्म.
शंभर दिली नाही.
वडापाव प्रेमी आहेत त्यांनी नक्कीच इथे श्री क्षेत्र परशुराम येथे आल्याच्या नंतर वडापाव नक्कीच ट्राय करा. छान आहे, फ्रेश एकदम वडापाव तर छान आहे. इवन यांच्याकडे चहा वगैरे, कॉफी पण बनवून देता का?
हो, ते बनवून बनवून देऊ शकतो.
बनवून देऊ शकतात असे. चला, चहा आपला बनतोय, चहा घेऊया. आणि बघा काळोख पडायला सुरुवात झाली आहे, सो घरच्या दिशेने निघूया. वडापाव छान होता.
हा.
चला मंडळी, आता आपण येऊन पोचलोय मुंबई गोवा हायवेवरती. इथेच हॉटेल आहे विश्रांती स्थान म्हणून. इथूनच असा वरती जाणारा हा रस्ता आहे. इथे तुम्ही थांबून कोणालाही विचारलं की भगवान परशुरामांच्या मंदिराकडे जाणारा रस्ता कुठे, तर तुम्हाला सहजरित्या मिळेल. आता इथून आपण घरी जाऊया आणि घरी पोचल्याच्या नंतर मग तुम्हाला परत एकदा भेटतो. चला, कारण प्रवासात काळोखात काय तुम्हाला दिसणार नाही.